माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबार बस आगार या ठिकाणी EV बसचा शानदार शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार आगारात सध्यास्थितीत 10 इलेक्ट्रिक बस दाखल झालेल्या असून महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते EV बसचे शुभारंभ करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील बस सेवा आणखी सुधारित व्हावी तसेच ग्रामीण भागातील प्रवास अधिक सुखकर करण्याच्या उद्देशाने डॉक्टर गावित यांनी सांगितले की EV बस सेवेमुळे बस आगाराची सेवा आणखी गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांशी बोलून डॉक्टर गावित यांनी प्रवाशांच्या समस्या, उपलब्ध सेवा व आगाराच्या अडचणी ह्या जाणून घेतल्या. एकूण इलेक्ट्रिक बस 42 मागणी केलेली होती. या ठिकाणी सध्यास्थितीला 10 इलेक्ट्रिक बस दाखल झालेल्या आहेत अशी माहिती या अधिकाऱ्यांनी दिली. याप्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, वाहतूक अधिकारी धुळे येथील सौरभ देवरे, आगार व्यवस्थापक संदीप निकम, माजी नगरसेवक आनंद माळी, लक्ष्मण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, नंदुरबार बस आगारातील अवजड वाहतूक व्यवस्थापक रमेश वळवी, सुपरवायझर नीरज गोराखळे, इंजिनियर बस आगाराचे रवी मिस्त्री आदी उपस्थित होते. उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉक्टर गावित यांनी स्वतः बसमध्ये प्रवास केला. या प्रसंगी त्यांनी बसमधील प्रवाशांना व आगाराला शुभेच्छा दिल्या. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करा.
किती बसेस आल्या आहेत आणि काय याचा शुभारंभ प्रसंगी आपण सांगणार?
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक AC buses आपल्याला आलेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे.
पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.